महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज इचलकरंजी येथे महाआघाडीचे उमेदवार आदरणीय मदनजी कारंडे साहेब यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आमचे दैवत आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत। मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी इचलकरंजी नगरीमध्ये करतो। मी जास्त वेळ घेणार नाही, सभेला उशीर झालेला आहे। मी एवढंच सांगतो, या वेळेला इचलकरंजीमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे। होणार की नाही आपण सगळ्यांनी हात वर करून सांगायचं। अब नहीं तो कब नहीं, अभी नहीं तो कभी नहीं। आणि वरुण राजाची सुद्धा हजेरी या ठिकाणी लागलेली आहे। सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभ लक्षण या ठिकाणी वरुण राजाने हजेरी लावलेली आहे। ज्या वेळेला साहेब येतात आणि पाऊस पडतोय तर काय होतंय आपल्याला मित्रांनो माहित आहे। त्यामुळे नक्की बदल इचलकरंजीमध्ये होणार यात शंका नाही। येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपला पक्ष, आपल्या पक्षाची कामं जे काय आहेत ते आणि उमेदवार यांचं कार्य घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे। आणि येणाऱ्या या 4-5 दिवसामध्ये आपण सर्वजण आपलं सर्व काही बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्या पक्षासाठी आणि मदनजी कारंडे साहेबांसाठी आपण या ठिकाणी द्यायचं आहे। अनेक लोक इथे येऊन प्रचार करत आहेत, परंतु वस्त्रोद्योगावरती कोणी बोलत नाही। अनेक नेते इथे येऊन गेले, देशावरचे मुद्दे घेऊन आले। ही निवडणूक राज्याची आहे, राज्याच्या जनतेची अडचण काय? साहेब तुम्ही बोलायला पाहिजे म्हणाले पावसात।
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पवार साहेब तुम आगे बढ़ो।
उपस्थित असं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला जातो. मला आनंद आहे या इचलकरंजी मतदारसंघातून मदारराव करंडे, हातकणंगलेमधून राजूराव आवे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता आहे त्यांचा 5 वर्षाचा अनुभव बघितला तर आज तिच्या सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने विजय करा. माझी खात्री आहे की mharastra झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.